आदरणीय अतिथींचं पुनश्च एकदा पुणे नवरात्र महोत्सव आपल्या सर्वांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो, 13 ऑक्टोबर 2015 रोजी सायंकाळच्या दिमाग.
नमस्कार. पृथ्वीराजजी चव्हाण यांचं मी हार्दिक हार्दिक पुण्यनगरीमध्ये आदरणीय मोहनदादा जोशी, उपस्थित सर्व आदरणीय प्रेक्षकगण, नमस्कार. या मंचकावर देऊन आपण त्यांच्या श्रेष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य यांचा 2015 साठी पुरस्कारासाठी आम्ही दिली आणि त्यांनी स्वीकारून आम्हाला उपकृत केलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. साऱ्या समाजाला संघर्षमय जीवनातून प्रेरणा देणारे भाई वैद्य हे खऱ्या अर्थानं कर्मयोगी आहेत आणि खरे महर्षी आहेत. केवळ पुण्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील गेल्या 3 पिढ्यांना भाई वैद्य यांनी वैचारिक दिशा दिली व चांगल्या सामाजिक कार्यासाठी प्रेरणा दिली. प्रत्येक मराठी माणसाच्या कार्यकर्त्याच्या मनात भाईंचे नाव आढळ आहे. अशा व्यक्तिमत्वास हा पुरस्कार देताना अतिशय आम्हाला आनंद अभिमान वाटतो. महाराष्ट्र राज्याचे रचनात्मक कार्यातून समाजाला पुढे नेत 1900
आणि सुंदर असे नवरात्र महोत्सवाचं वस्त्रावर असणारं स्मृतिचिन्ह आणि आदिमायाशक्ती महालक्ष्मी देवीचे आदरणीय भाई वैद्य, त्यांचे चिरंजीव डॉक्टर अभिजित वैद्य, त्यांच्या स्नुषा वैद्य, हा सन्मान पुणे नवरात्र महोत्सव 2015. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांच्या गजरातल्या महान कार्य, त्यांच्या या महान कार्याला हा मानाचा मुद्रा. स्वरूप मूर्ती रोख 11,000 रुपये आणि मानपत्र प्रदान करण्यात. नवरात्र महोत्सव महर्षी पुरस्कार.
मुख्यमंत्री नामदार नवरात्र महोत्सव गेल्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी पुणे शहरातील ज्यांनी महान काम केलं अशा लोकांना महर्षी पुरस्कार देऊन या ठिकाणी या व्यासपीठावर गौरवण्यात येतं. आज आदरणीय भाई वैद्य हे पुणे शहराचं भूषण नव्हे तर पुणे शहराच्या विचारवंतांच्या मध्ये आणि एक राजकीय कार्यकर्ता, एक समाजाच्या परिवर्तनाच्या चळवळीमधला कार्यकर्ता आणि एवढं सर्व असताना सुद्धा कुठल्याही मोठेपणाचा गंध नसलेला कार्यकर्ता म्हणजे आदरणीय भाई वैद्य हे त्यांची पुणेकरांची ओळख आहे.
वर्षापूर्वी भाई आपल्याला शाहू पुरस्कार देण्याचा समारंभ आम्ही कोल्हापूरमध्ये आयोजित केला होता. प्राध्यापक एन डी पाटील साहेब आणि आपण तो समारंभ कोल्हापूरला झाला आणि त्यावेळेस सुद्धा इतक्या दूर भाई तो पुरस्कार घेण्याकरता आले होते. साधी राहणी, उच्च विचार आणि समाजामध्ये, राजकारणामध्ये किंवा ज्या परिसरामध्ये आपण वावरतो तिथं एक निष्कलंक अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व म्हणून भाईंचा उल्लेख या ठिकाणी केला जातो. मी आबा बाबा आपल्याला धन्यवाद एका गोष्टीकरता खास देणार आहे की भाई वैद्यांचा सत्कार कोणाच्या हस्ते करायचा, तो प्रमुख पाहुणा कोण आणायचा, हा सुद्धा एक मोठा विषय तुमच्या समोर होता. आणि मला मनापासून अभिमान आहे की ज्याच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं असं एक निष्कलंक चारित्र्यवान एक माजी मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आपला ठसा उमटवला असे आदरणीय बाबांच्या हस्ते भाईंचा सत्कार आपण घडवला. मला असं वाटतं या पुण्यनगरीच्या इतिहासामध्ये हा एक अतिशय चांगला योग आहे असं मला तर आज या ठिकाणी निश्चितच वाटतं. आणि म्हणून अंकुशरावजी आपण म्हणाला त्यांना की नाहीतर तुम्ही इकडे येताल, मला काळजी वाटली की तुम्हीच आमच्याकडे येताल फक्त. आणि म्हणून आबा तर येणार नाहीतच, पण तुम्ही आला तर फार चांगलं होईल. भवितव्य काँग्रेसलाच आहे याबद्दल शंका असायचं काही कारण नाही. पण हा राजकीय व्यासपीठ नाहीये, परंतु मला आनंद आहे की आबा बागुल सारखा एक चांगला कार्यकर्ता की ज्यांनी या परिसरामध्ये खूप चांगलं काम घडवलं. त्यांचा कोणताही कार्यक्रम, कोणतंही काम अतिशय नेटकं असतं, सगळ्यांना घेऊन बरोबर घेऊन जाण्याचं काम असतं. आणि म्हणून आबा बागुल आपण चिंता करू नका, आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. नुसतं पाठीशी राहणार नाही, पण येणाऱ्या भविष्य काळामध्ये बाबा खरंच आपल्याला अशा कार्यकर्त्यांना पुढे ताकद देण्याची आवश्यकता आहे, काही जबाबदारी देण्याची आवश्यकता आहे. आणि पुढच्या कालखंडामध्ये या सगळ्या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न मित्रांनो आपण करू.
मोठा संतोष होतो. माझ्या पुढे उभे राहिले महाभारत लिहिणारे महर्षी व्यास, रामायण लिहिणारे महर्षी वाल्मिकी, आणि अशांना महर्षी म्हटलं जातं आणि त्या नावाचा पुरस्कार आपल्याला मिळतो. ही गोष्ट छाती दडपून टाकणारी होती. पण सुदैवाने हा पुरस्कार आहे, ही काही पदवी नाही किंवा कोणी मला महर्षी म्हणणार नाही अशी मला खात्री आहे. आणि म्हणून हे स्वीकारायचं धाडस मी या ठिकाणी दाखवतो. आबा बागुल हे पुणे शहरातलं एक वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्व आहे.
झाले, राष्ट्र सेवा संघात झाले असतील किंवा SN Joshi असतील, नागे गोरे असतील, जयप्रकाशजी असतील, यांच्यासारख्या विचारवंतांच्या सहभागात राहिल्यामुळे त्यांचे विचार परिपक्व झाले असतील. त्या विचाराची त्यांनी कधीही प्रतारणा केली नाही, तो विचार कधीही सोडला नाही. राजकीय लाभाकरता, सत्तेकरता त्यांना खूप काही मिळवता आलं असतं, त्यांनी फक्त मित्र मिळवले, विद्यार्थी मिळवले आणि अविरत या वयात देखील ते आपले विचार मांडतायत, आग्रहपूर्वक मांडतायत. आधी या वयात देखील त्यांच्या आंदोलनाची तयारी आहे. आंदोलन कोण करतं त्याला महत्व आहे. कुणीही काहीतरी रस्ता रोको केलं, कुणीही काहीतरी घोषणा केल्या की आंदोलन होत नाही, एखादा फोटो निघतो. पण समाजाला विचार करायला लावणारे विचार जेव्हा मांडले जातात आणि अशा व्यक्तीकडून मांडले जातात की ज्यामुळे त्यांचा कुठलाही स्वार्थ असायचा प्रश्नच येत नाही, पण जी पोटतिडीक असते, समाजाचं काही वाईट होऊ नये याची काळजी, झालं तर चांगलंच व्हावं याबद्दलचे प्रयत्न हे भाई करतात. म्हणूनच आज ते अजातशत्रू आहेत आणि म्हणूनच पक्षाचं किंवा विचारांचं पांघरून आपण बाजूला ठेवून त्यांच्याबद्दल फक्त आदराची भावना असते. आज खरंच भाईंनी काही विचार मांडले, ते विचार करण्याजोगे आहेत. आज निश्चितच जो समाज आपण घडवला, स्वातंत्र्य मिळवलं, महत्प्रयासाने मिळवलं, जगाच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचा लढा कोणी पाहिला नव्हता, कदाचित पुन्हा कधी दिसणार नाही. गांधीजींच्या नेतृत्वाखाली सर्व देश पेटून उठला.
आणि रक्तरंजित क्रांती आपण पाहिलेली आहे, पण कुठल्याही प्रकारचा हिंसाचार न होता ती क्रांती झाली. ज्या ब्रिटिशांच्या साम्राज्यावर सूर्य कधी मावळत नव्हता त्यांना देखील शरणागती पत्करावी लागली. त्यानंतर ज्या व्यवस्थेचा भाईंनी उल्लेख केला त्या व्यवस्थेमुळं समाज वाटला गेला होता. समाजाला ज्ञानापासून शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं होतं. ती विषमतेची परिस्थिती बदलण्याकरता आपण एक राज्य घटना तयार केली आणि ती राज्य घटना उराशी बाळगून आपण राज्य व्यवस्था निर्माण केली. आणि ज्या राज्य व्यवस्थेनं गेल्या 68 वर्षामध्ये एक समाजामध्ये विषमता कमी केलेली आहे. ज्ञानाची आणि शिक्षणाची किवाडं सर्वांना खुली करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज जर एखादा शिक्षणापासून ज्ञानापासून वंचित राहिला तो कदाचित आर्थिक कारणामुळेच राहील, सामाजिक कारणामुळं आज तो वंचित राहणार नाही, अशी परिस्थिती आपण निर्माण केलेली आहे. आज आर्थिक धोरणाबद्दल आपले काही मतभेद असू शकतील आणि मतभेद तरी काय, जी आर्थिक धोरण आपण